नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी हा साडीपासून ड्रेस बनवलेला आहे. हा ड्रेस पहा किती सुंदर झालेला आहे. डबल लेअरचा अम्ब्रेला बनवलेला आहे. इथे आत सुद्धा एक अम्ब्रेला आहे व वरती सुद्धा अम्ब्रेला आहे. व्ही नेक जो आहे तो बनवलेला आहे. इथे क्रीज पहा इथे मायनस केलेले आहे व इथे सुद्धा क्रीज मायनस केलेला आहे. त्यामुळे शेप पहा किती सुंदर आलेला आहे. अगदी छान व परफेक्ट पद्धतीने घेर सुद्धा अगदी सुंदर आलेला आहे. तर हा ड्रेस तुम्ही घरीच बनवू शकता. तर कशा पद्धतीने बनवायचा आहे, कटिंग व स्टिचिंग ते पाहणार आहोत. आता पाठीमागे सुद्धा पाहू शकता किती सुंदर पद्धतीने हा ड्रेस आलेला आहे. तर ह्याचं कटिंग व स्टिचिंग मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला मग आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ड्रेसची मापे कशी घ्यायची आहेत ही तुम्हाला मी प्रत्येक वेळेला म्हणजेच मागच्या भागामध्ये अगदी परफेक्ट पद्धतीने शिकवलेलं आहे की ड्रेसची मापे कशी घ्यायची असतात. तर तुम्ही माझा मागचा व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये डिटेलमध्ये मी सर्व सांगितलेलं आहे की ड्रेस नेमका कशी मापे घ्यायची आहेत हे दाखवलेलं आहे. आता मी डायरेक्ट मापे घेऊन हा ड्रेस कसा बनवायचा आहे, कसा कटिंग केलेला आहे व स्टिच कशा पद्धतीने केलेला आहे हे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. चला तर मग आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
ड्रेस बनवण्यासाठी मी ही साडी घेतलेली आहे. साडीचा ब्लाऊज पीस जो आहे तो काढलेला आहे. पदर जो आहे तो आता काढून घ्यायचा आहे, कारण पदराचा जो आहे तो भाग आपण इथे यूज नाही करत आहोत, त्यासाठी मी पदर काढलेला आहे. तर पदर हा सुंदर आहे, त्यापासून आपण जीन्सवरचा टॉप सुद्धा बनवू शकतो, तो सुद्धा सुंदर तयार होईल. हा पदर जो आहे तो कटिंग करून घेतलेला आहे इथे मी. आता आपल्याला कमरेच्या वरचा जो भाग आहे त्याची मापं टाकायची आहे, त्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे. अस्तर जो आहे तो सरळ रेष आखून घेतलेली आहे. उंची जी आहे ती 15 इंच घेतलेली आहे कमरेपर्यंत. शोल्डरचा निम्मा 1 इंच शोल्डर उतार, गळ्याचं जे आहे ते 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. आता इथून मुंड्याचं माप जे आहे ते छातीचा 6वा भाग प्लस 1 इंच घेतलेला आहे. तुमची जितकी छाती असेल तितकी छाती घ्या, त्यामध्ये प्लस तुम्ही 1 इंच ॲड करू शकता. आता इथे 6.6 जो आहे तो माझा आर्महोल आलेला आहे. आता इथून मी सरळ रेष आखून घेत आहे. आता शोल्डर टू अपेक्सची लाईन जी आहे ती इथे 9.5 इंचापर्यंतची आहे, तर 9.5 इंचाला मी पॉईंट करून रेष आखून घेतलेली आहे. आता इथे छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच लुझिंग व अर्धा इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने मी दिलेला आहे. आता अपेक्स पॉईंटला सुद्धा त्याच पद्धतीने लुझिंग व शिलाई मार्जिन द्यायचं आहे. कमरेला सुद्धा कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच लुझिंग व 1 इंच शिलाई मार्जिन. कमरेला तुम्ही अर्धा इंच जरी लुझिंग दिलात तरी सुद्धा चालेल, पाठीमागे टक्स घेण्याची आवश्यकता पडणार नाही. तर अशा पद्धतीने मापे टाकून मी अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. आता इथून पहा 1 इंच कमी केलेला आहे शोल्डरपेक्षा, इथून शोल्डरपेक्षा अर्धा इंच कमी केलेला आहे व हा आकार जो आहे तो आर्महोलचा दिलेला आहे.
आता हा समोरचा आकार झाला. आता तयार गळा किती हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे शोल्डर ठेवू शकता. उरलेलं जे माप आहे ते गळा रुंदी म्हणून वापरू शकता. आता इथे मी गळा जो आहे तो थोडासा कमी घेतलेला आहे, कारण जास्त घेतलेला नाही, तर मी 7 इंचाचा गळा घेतलेला आहे. जर तुम्हाला व्ही नेक आवडत असेल जास्त खोल तर तुम्ही इथे 8 8.5 इंचापर्यंत सुद्धा घेऊ शकता.
आता अपेक्स टू अपेक्स 3.5 इंच आलेला आहे.
आता इथून आपल्याला जे आहे ते 1.75 इंचाला एक पॉईंट करून घ्यायचा आहे. आता इथून पुन्हा आपल्याला 1.25 इंचावरती एक पॉईंट करून घ्यायचा आहे व इथून सुद्धा एक रेषा आखून घ्यायची आहे. आता हा जो भाग आहे तो आपला मायनस होणार आहे. आता ही रेष जितकी आहे तितकीच ती रेष तयार करून घ्यायची आहे व एक पॉईंट करून घ्यायचा आहे. तर या दोन्हीमध्ये अंतर पहा फार जास्त नाही आहे. तर हा जो आहे तो आपला जो आहे तो इथे टक्स जो आहे तो मायनस होणार आहे. म्हणजेच आपली जी क्रीज येते आपल्या मुंड्याला ती क्रीज मायनस होणार आहे. अशा पद्धतीने आपली क्रीज असते ती आपण मायनस करत असतो, इथे टक्स घेत असतो. तर आपण आता ह्या वेळेला मायनस न करता डायरेक्ट आपण अस्तर आहे त्याच्यावरती मायनस करणार आहोत. आता कटिंग करून घेते मी समोरचा भाग. आता हा जो आहे तो भाग ह्याच्यावरती ठेवायचा आहे व इकडच्या साईडला सुद्धा तशाच पद्धतीने आपण खून करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही साईडचे व आर्म जो आपला अपेक्स पॉईंटचा टक्स आहे त्याची सुद्धा आपल्याला रेष मिळून जाईल. तर हा आपला समोरचा भाग जो आहे तो आपला कटिंग करून तयार आहे. आता बॅकचा पार्ट कट करायचा आहे. बॅकचा पार्ट कट करण्यासाठी पहिल्यांदा आपण एकदा चेक करूया की आपलं माप जे आहे ते बरोबर आहे का. तर अगदी परफेक्ट पद्धतीने माप इथे आलेलं आहे. तर बॅकचा जो पार्ट आहे तो बॅकचा पार्ट अशा पद्धतीने ठेवायचा आहे. अस्तर मी फक्त कमरेपुरतेच लावणार आहे, त्यामुळे मी माझ्याकडे जे शिल्लक होतं ते अस्तर घेतलेलं आहे, यामध्ये मॅचिंग होऊन जातं. तर मी याला थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे, कारण व्यवस्थित अस्तरसुद्धा व्यवस्थित कमी जास्त व्हायला नको, त्यासाठी मी प्रेस करून घेतलेला आहे इथे. आता पाठीमागचा भाग आहे तो अशा पद्धतीने मी याच्यावरती ठेवलेला आहे व जशा पद्धतीने आपलं समोरचं कटिंग आहे त्याच पद्धतीने थोडंसं आर्मोल वाढवून म्हणजेच मुंड्याचा आकार वाढवून मी इथे आकार देत आहे. पहा इथे फक्त थोडासा किंचित मी बदल करत आहे, अर्धा इंचने आर्मोल फक्त जो आहे तो व्यवस्थित करून घेत आहे. व इथे पाठीमागे जो आपला गळा आहे तो 2 इंचाने अशा पद्धतीने खोललेला आहे. तुम्ही इथे 1 इंच खोलू शकता, 2 इंच खोलू शकता. अशा पद्धतीने आपले दोन्ही पॅटर्न जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता हे साडीवरती ठेवून आपण कट करून घेणार आहोत व याचं स्टिचिंग करणार आहोत.
तर साडीचं जे कापड आहे ते साडीचं कापड घेतलेलं आहे. आता ओपन करून मी अशा पद्धतीने घेत आहे. दोन्ही पार्ट मी एकदम कटिंग करीन इथे. तर एक पार्ट जो आहे तो कोणताही पार्ट ओपन करावं, थोडंसं अंतर सोडून तुम्ही कटिंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला अस्तरवरती अगदी व्यवस्थित बसेल. अस्तरच्या मापाने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, पण खालचाही भाग मी ह्यातच कट करणार आहे, त्यासाठी थोडंसं मी एक्स्ट्रा घेते व कट करून घेत आहे. मुंड्याला फक्त मी एक्स्ट्रा घेतलेला आहे, वरच्या साईडला जिथे वाढवायचं आहे तिथे फक्त मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता आपले दोन्ही पार्ट इथे तयार झालेले आहेत, पाठीमागचे व समोरचाही. आता उरलेलं जे आहे ते आपण इथे घेर कट करणार आहोत. त्यासाठी आपण साडीला मी डबल फोल्ड करून घेतलेले आहे, कारण दोन्ही घेर मी एकदम काढलेले आहेत. दोन घेर न काढता मी ते डबल म्हणजे पाठीमागचा पुढचा असे डबल घेर काढलेले आहेत. जेवढी उरलेली साडी होती तेवढी घेतलेली आहे. आता समोरचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने ठेवलेला आहे व 1 इंच कमी करून मी इथे आखून घेतलेला आहे. समोरचा कोणताही भाग घ्या, त्याचा निम्मा फोल्ड करून इथे ठेवून घ्या व इथून आपल्याला जितका घेर हवा आहे तितकं तुम्ही माप घेऊन खुणा करून घ्यायचे आहेत. आता इथे टेबलावरती ठेवल्यामुळे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दिसत नाही, पण अशाच पद्धतीने मी जसा अम्ब्रेला कट करतो तशा पद्धतीने मी अम्ब्रेला कट केलेला आहे इथे. आता पहा, आधी पहिल्यांदा हा घेर कट करायचा आहे, वरचा जो आहे तो कमरेपासून. आता मी हे एक्स्ट्राचं जे काट आहे ते काट काढून टाकत आहे. आता जो घेर आहे त्या पद्धतीनेच कट करायचा आहे व एक घेर त्यातला ओपन करून आपण 4 इंचने कमी करून घ्यायचा आहे. आता इथे थोडासा जोड येईल, तो आपण जोड इथे लावणार आहोत. पहा, समोरच्या साईडला थोडासा जोड येत आहे, तर तो जोड लावून घ्यायचा आहे. तर एकदा चेक करून घ्यायचा आहे की व्यवस्थित आलेला आहे का. तर मी ते 4 घातलेले आहेत, म्हणजेच समोरचा व पाठीमागचा, म्हणजेच आतला सुद्धा अम्ब्रेला व बाहेरचा सुद्धा अम्ब्रेला एकदम मी कटिंग करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने अम्ब्रेलाचं कटिंग जे आहे ते तयार झालेलं आहे.
आता भाई तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा काढू शकता. फ्रिलची तुम्हाला मी दाखवत आहे त्या पद्धतीने दोन फ्रिल निघतील इथे. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा काढू शकता किंवा मी जी फुग्याची बाही बनवलेली आहे तशा पद्धतीने सुद्धा काढू शकता. मी ही जी बाही आहे ती काढून ठेवलेली आहे, कारण जो मला पदर निघलेला आहे त्याचा टॉप बनवण्यासाठी मला अशा पद्धतीची बाही हवी आहे. तर त्यासाठी मी फक्त इथे कटिंग केलेलं आहे, पण बाही जी जोडलेली आहे ती मी फुग्याची वेगळ्या पद्धतीची नंतर कटिंग करून मी डायरेक्ट जोडलेली आहे. तर ही जी बाही आहे ती फ्रिलची असेल तर फ्रिलची बाही मी इथे कट केलेली आहे. आता ह्यातला एक पार्ट, दोन पार्ट बाजूला काढून मी दोन पार्टला वरचा जो आकार आहे तो कट करणार आहे. म्हणजे छोटी फ्रिल एक तयार होईल व मोठी फ्रिल एक तयार होईल. थोडंसं इथे काट मारण्यासाठी एक्स्ट्राचं सोडून मी इथे कट करून घेत आहे. तर ही डबल लेअरची फ्रिलची अम्ब्रेला जी बाही आहे ती सुद्धा इथे मी तयार केलेली आहे. तुम्हाला अशा पद्धतीने जोडायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जोडू शकता, पण ही जी फ्रिल आहे ती मी नंतर अटॅच करणार आहे, त्यामुळे आता काही अटॅच करणार नाही, फक्त मी ते तुम्हाला दाखवलेली आहे. आता कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे ते पाहूया अगदी सविस्तरपणे. तर पहिल्यांदा अस्तरला मी कॅनव्हास लावून घेतलेला आहे. तर कॅनव्हास जो आहे तो तुम्ही ते डबल कापड वापरू शकता, कारण माझं जे कापड आहे ते कॅनव्हास थोडासा दिसत आहे असं मला आता वाटत आहे. तर तुम्ही ते ब्लाऊज ड्रेसचं कापड जे आहे ते तुम्ही ते डबल वापरू शकता, त्यामुळे तुमचा कॅनव्हास जो आहे तो दिसणार नाही. तर ड्रेसला जो आहे तो कट केलेला आहे, गळा जशा पद्धतीने होता तशा पद्धतीने कॅनव्हास अस्तरवरती चिटकवून घेऊन मी इथे प्रेस केलेला होता व आता सर्व बाजूने टीप मारून घेत आहे गळा पलटी करून. अगदी सुंदर असा ड्रेस दिसत आहे. पहा किती छान साडीचा ड्रेस तयार झालेला आहे. असं वाटत आहे की रेडीमेडच ड्रेस आपला बनत आहे अशा पद्धतीने वाटत आहे. तुमच्याकडेही जर साड्या अशा असतील तर तुम्ही अशा पद्धतीने ड्रेस बनवू शकता, ड्रेस स्टिच करू शकता व तुम्ही यूज करू शकता, ज्यामुळे तुम्हाला इतका आनंद होतो की स्वतःचं स्वतः ज्यावेळेला आपण बनवून ज्यावेळेला आपण घालत असतो त्यावेळेला खूप आनंद होत असतो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवू शकता.
अशा पद्धतीने ड्रेस
आता बॅकला आपण टक्स घेणार आहोत. बॅकला टक्स घेतल्यामुळे काय होतं की कमरेला अगदी व्यवस्थित बसतो ड्रेस व समोरच्या बाजूला आपला जो लुझिंग असतो तो तसाच ठेवायचा, ज्यामुळे कमरेला जरी पोट वगैरे असलं तरी समोरच्या भागाला आपले ड्रेस छान दिसतात, पण पाठीमागच्या भागाला लूज होतात. त्यासाठी बॅकला टक्स घेणे आवश्यक आहे. आता हा जो आहे आपण जे टक्स घेणार आहोत ते आर्मोलचे टक्स घेत आहोत. आता अपेक्स पॉईंटचे सुद्धा टक्स जे आहेत ते टक्स घ्यायचे आहेत.
आता इथे जी आहे ती क्रीज मायनस झालेली आहे. आता कॅनव्हास जो आहे तो एक्स्ट्राचा थोडासा मी कट करत आहे. कॅनव्हासवरती टीप मारून घेत आहे जेणेकरून कॅनव्हास जो आहे तो निघणार नाही आपला. आता गळा जो आहे तो पलटी करून घ्यायचा आहे. आता सर्व बाजूने टीप मारून घ्यायची आहे. आता पाठीमागचा समोरचा भाग जो आहे तो एकमेकावरती अशा पद्धतीने ठेवून पलटी करून घ्यायचा आहे. शोल्डर पलटी करून घ्यायची आहे. आता पहा किती सुंदर ड्रेस समोरचा भाग तयार झालेला आहे. आता समोरच्या भागाप्रमाणेच पाठीमागचा भाग जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे इथे. आता बाही जी आहे ती फुग्याची कट केलेली आहे. तर खालची जी पट्टी आहे ती मी वरती व खाली फुगे टाकलेली आहेत व खालची पट्टी जी आहे ती जॉईन करत आहे. आता अशा पद्धतीने फोल्ड करून मी पट्टी बनवत आहे. आता पहा बाही जी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण स्लीव जोडून घे म्हणजे जी बाही तयार केलेली आहे ती जोडून घेणार आहोत. तुम्हाला इथे जर गळा पसरट हवा असेल तर तुम्ही इथे गळा रुंदी वाढवून शोल्डर कमी करून तुम्ही इथे गळा रुंदी वाढवू शकता. आता स्लीव जोडून घ्यायची आहे. आता स्लीव तयार झालेली आहे, जोडलेली आहे. तर दुसऱ्या साईडची सुद्धा अशाच पद्धतीने मी जोडून घेते.
आता एक साईडने मी टीप मारून घेत आहे. आता दुसरी साईड जी आहे ती आपण टीप न मारता डायरेक्ट आपण तिथे घेर जोडून घेणार आहोत. घेर जो आहे तो एकमेकावरती मी ठेवून काट मारून घेतलेले आहेत. आता घेर जो आहे तो अशा पद्धतीने जोडून घेत आहे. आता सर्व जी साईडची टीप आहे ती टीप मारून फिटिंग करायचं आहे व घेर अटॅच केलेला आहे तो सुद्धा जोडून घ्यायचा आहे. आता इथे ड्रेस आपला तयार होईल. तर पहा किती सुंदर असा ड्रेस तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.